भेट.
Subscribe to my channel. हे आमचे सल्लागार, यांचा सल्ला ऐकून यांनाच गार करते.
एवढा सन्मान मला.
कापसे कापसे यांची निसर्ग मिसळ.
संस्था Bigg Boss Marathi contestant season पाच, वरिष्ठ मार्गदर्शक.
पहिल्या राऊंड मध्येच आउट.
पुढच्या वर्षी निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर. काशी केली, वनवासी केली.
पाच जणांची
मी म्हणलं ना मला काय माहिती, त्यांनी मी म्हणलं का?
ब्लॉग मध्ये घे, ब्लॉग मध्ये तुझी हवाच वेगळी भाऊ.
काय?
ब्लॉगिंग.
ब्लॉगिंग
Hello guys, hi guys,
hello guys,
दादांसोबत भेट.
इथं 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 मागं.
subscribe to my channel.
आता आम्ही पुरुषोत्तम दादांना भेटून आलोय स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त.
Quality blog.
आता आम्ही आलोय दर्शनाला. आमचे अध्यक्ष ऋषीभाऊ वाघ,
आमचे हे आमचे हे
खजिनदार.
हे आमचे
खजिनदार.
आमचे लाईफ टाईम परमनंट खजिनदार सी
हे आमचे सल्लागार. सल्लागार.
हे आमचे सल्लागार, यांचा सल्ला ऐकून यांनाच गार करते.
नाही, आमचं दर्शन झालेलं आहे. काही कारणांमुळे आम्हाला व्हिडिओ काढता नाही आला, पण आमचं दर्शन सक्सेसफुल झालं.
ऐकलं तुम्ही? एवढा सन्मान मला.
एकनाथ महाराज खाली गेलते, खाली जाऊन त्या गळ्याच्या मुळा काढल्या होत्या स्वतः, त्यांच्या स्वप्नात आले होते.
हम्म स्वतः
क्वेश्चन मार्क बघ ना कसं त्याच्या
मी बिल्ड वगैरे नाही केलं मी.
कापसे कापसे यांची निसर्ग मिसळ.
व्हायरल होईल, थांब जरा.
कशासाठी?
दाखवायचंय काय, बस असं सांगता सांगता दे त्यांना.
कुणी विचारलं ना की काय बाबा
सगळ्यांना द्यायचं.
द्यायचं नाही रे, सांगता सांगता असं
द्यायचं नाही.
एकच एकच बाहेर काढायचं.
दाखव आणि परत घे.
कार्यक्रमाचं स्वरूप सकाळी सात वाजता
परत नाही घ्यायचं. असं दिलं तर त्यांनी परत
डोनेशन वाले येतात ना, तसं करायचं.
कीर्तन, सायंकाळी पाच वाजता सुप्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्त पारायण पुरुषोत्तम दादा पाटील.
बिग बॉस
हेच नाही, अजूनही थांबा, काय काय हे सांगतो. कीर्तनकार, प्रवचनकार, सद्गुरू अमृत सं स्वामी संस्था संचालक, तर्पण फाउंडेशन,
एवढं सगळं नाही बोलता येणार.
कोण बोलणार आहे? ते फक्त फ्लेक्सवर टाकायचं आहे.
अनाथ मुलांची संगोपन संस्था, Bigg Boss Marathi contestant season पाच,
contestant पहिल्या राऊंड मध्येच आउट.
पाय पाच.
वरिष्ठ मार्गदर्शक.
ब्लॉग कॅन्सल
ब्लॉग बंद कर, बंद करून टाक ब्लॉग.
ब्लॉक करतील माझा नंबर.
पुढच्या वर्षी येणार नाही कार्यक्रमाला, काय बोलू नको.
नाही, पुढच्या वर्षी
पुढच्या वर्षी इंदुरीकर महाराज आहे.
पुढच्या वर्षी निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर.
तर मित्रांनो, आम्ही तुपेच्या बिल्डिंग मध्ये वर्गणी मागायला चाललो आज. तुपे किती होते तू वर्गणी?
मी पण येऊ मी पण येऊ.
हाय हाय करा, हाय.
या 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 तुम्ही पण या. काय
काय हे काय
बोल तर काहीतरी.
सिनेमॅटिक स्नॅप काढायची सवय आहे त्याला.
या या पोराला घ्या, हा काय बोलत नाही, नुसतं लाजतो.
लाज लाजाळू पोरग आहे आमचा
लाजळूच्या झाडापेक्षा जास्त लाजतो हा, बघत पण नाही आता
बघत पण नाही आता कॅमेराकडे.
तो. फोटो फोटोजेनिक
त्याला. कॅमेरा
सरळ नको करू रे,
सरळ नाही, आडवा. हा
कॅम
आडवा
फोटोजेनिक नाही तो, फोटोजेनिक नाही तो.
कॅमेरा फोबिया आहे त्याला. त्याला फक्त फोटो तो बाहेर गेल्यावरच काढतो, आउट
पोरींसोबत काढतो, पोरींसोबत.
डेलाला फक्त, फक्त डेलाला.
ऑफ. हा एस्थेटिक आधी
किती महिन्याचा किती महिन्याचा दावा आहे? किती महिन्याचा कॉन्ट्रॅक्ट भेटला आपल्या तळावडीत?
परमनंट आहे ना.
झालं परमनंट. ठीक आहे, कॉंग्रॅच्युलेशन कॉंग्रॅच्युलेशन.
ते थ्री इडियट मध्ये नाही का म्हणत परमनंट सर. काशी केली वनवाशी केली, नशिबी आली.
अंगठा देऊ.
लिहायला मला देतोय सही करून. बोल. अथर्व तुपे.
हेच आपल्या काय होतं रे?
ते दाबल्यावर दाबू नको तू.
ते दाबल्यावर तू डायरेक्ट तुझ्या घरात पोहोचशील, तुला कळणार नाही काही.
ए तुपे
नाही नको, माझी नको घेऊ, तुझी घेतो.
ए ब्लॉग चालू कर.
काय आलंय भाऊ?
तुझ्या आईची शपथ घेतो. नाही, मी माझ्या आईची नाही घेणार.
काय आलं यश? यश व्लॉग ऑडियन्सला सांग, आपल्या इकडे ऑडियन्सला सांग काय आलं.
ऑडियंस इसकी माँ हो गई भाई.
अरे गबरे, ए माझी नाही, याची घेतो मी.
घे घे
याच्या आईची शपथ घेतो मी. त्याच्या आईची शपथ घेतो मी.
कशी घे ए धर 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 धर.
याच्या आईची शपथ घेतो मी.
कशी घ्यायची?
पाचची कॅपॅसिटी आहे, पाचची कॅपॅसिटी आहे सगळ्यांनी.
चल रे, चल चल.
नवीन लेफ्ट भाई.
डोर नाही बंद व्हायचं.
हा घे ना आतमध्ये.
किती नंबर? सात नंबर.
सात सात.
ब्लॉग चालू ठेव, तुला कोण फटके मारत अंधारात कळेल.
चालू कर, चालू कर.
बाई काळा
मलाच मारलं काय? मी काय केलं?
तुझ्याकडे बघ, तिथपर्यंत आलोच नाही पण.
तुझा हात मला लागला.
अरे यार, जाऊ दे रे.
ए लिफ्ट वर नाही जाते भाई.
ए, अरे बटन कुठं दाबलंय तुम्ही?
लिफ्ट जायना वरती,
ए गप, ए गप गप गप.
ए, गप्प आहे बाबा.
लिफ्ट जायना वरती,
नाही, थांब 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 थांब.
लिफ्ट
एक दाब, एक दाब, एक दाब.
लिफ्ट लिफ्ट अडकली.
अरे गप की लावड्या, गप की.
अरे मी नाही, मी नाही रे, शपथ मी नाही.
कॅपॅसिटी किती आहे? पाच जणांची कॅपॅसिटी.
पाच जणांची, आपण किती जण आहेत?
पाच जणांची कॅपॅसिटी.
नऊ जण आहेत आपण.
सांगतोय मला लिफ्ट राहिला.
बाबा
ए लिफ्ट तर उघडा.
लिफ्ट उघडा.
अरे लिफ्ट
लिफ्ट उघडा.
बेल बेल
अरे कसं काय उघडणार आहे भाई? लाव जोर लाव.
वाजवलं ना सायरन.
अरे तू शंभर होता भाई, लाखो जोर.
लिफ्ट नाही उघडत का?
अरे
बॉयज, ब्लॉग बनवा ब्लॉग.
तू गप रे.
अशा प्रकारे आम्ही अति शानपणामुळे लिफ्ट मध्ये अडकलेलो आहे.
लिफ्ट मध्ये अडकलं, लिफ्ट मध्ये लिफ्ट.
लिफ्ट बघा इथे याच्यावरच जायला.
दोन मिनिटं आले, दोन मिनिटं.
दोन मिनिटं आले, आम्ही लिफ्ट मध्ये अडकलोय आणि
ए याच्याकडे याच्याकडे दाखव, याच्याकडे.
नाही ए, मी काय केलं?
आणि या पोरांची या पोरांची मस्ती चालू आहे.
ए याच्याकडे याच्याकडे ए याच्याकडे दाखव.
अरे देवाच्या स्वामींच्या कृपेने गाईस लिफ्ट उघडली.
गाईस, आम्ही लिफ्ट मधून बाहेर आलेलो आहे. ये नालायक लोक घुसलीत परत लिफ्ट मध्ये सुजलला बाहेर काढून.
अरे हे बंद करते.
भाऊ असं हा असं
पायऱ्या जायला लागते.
लिफ्ट लिफ्टचा दरवाजा बंद व्हायना आता. लिफ्ट लिफ्ट बिघडली. ग्लिच आला, ग्लिच लिफ्टला.
वर चालत जाऊन खाली यायला लागेल. हा आमचा गोड गोंडस
गोड गोंडस गोंडस
दमलेला आहे अशा प्रकारे
एवढा गोड बोलतो की एखाद्याला
अथर्व,
वर्गणी मागून मागून दमलेला आहे तो.
समोरच्याला डायबिटीज होईल.
गोंडस अथर्व.
गोंडस आता
आणि सालाबाद प्रमाणे ह्यावेळी हे आपले कॅशर
हे आमचे खजिनदार.
हे आमचे, आम्ही यांच्याबरोबर करार केलेला आहे आयुष्यभराचा.
अरे
प्रत्येक कार्यक्रमात हेच खजिनदार असतात, कारण हे सीए करतात.
सी कारण कारण सी ए करतात. आपले सल्लागार कुठे? सल्लागार आपले सल्लागार कुठे आपले?
नको लक्ष देऊ. सल्लागार गेलेत घरी, घरी गेलेत सल्लागार घरी,
सल्लागारांच्या जरा घरात एक फंक्शन आहे, त्यामुळे ते घरी गेले.
सल्लागार गार झाले घरी.
मध्येच घरी गेलेत ते. आणि
नाही.
ओके,
नाही
थांब थांब एकदा
नाही, ए, नको सोडू सोडू सोडू. ए, ओ, लोग, ए, ए, याच्यामुळे काय झालं का?
चल चल. लिफ्ट लिफ्ट बंद पडल्यामुळे यशची अवस्था.
ब्लॉकसाठी नाही ते,
Be natural, be be
हे विटांसाठी ह्या मुलींमध्ये एक एक वीट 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 आहे ना,
हम्म.
ह्या प्लॅस्टरची वाळू कशी कशी आली
हम्म.
हे सगळं यांना
ह्यांनाच माहित.
हा तुप्याचा ऍड्रेस आहे.
डिकोड करा, डिकोड.
ऐक ना, ऐक ना,
थांब
ऐक ना, हा ऍड्रेस आहे,
हा तुप्याचा ऍड्रेस आणि हा तुपे.
हा तुपे
हा तो
संपर्क साधायला या ऍड्रेसवर तुम्ही नक्की या.
नक्कीच या.
नक्कीच डिकोड करा.
डिकोड जसे जसे ऍड्रेस बदलणार तसं तसं ते गोंधळ जाणार.
गोंधळ झाला.
क्या शर्मा जी
दोनशे एकावन्न,
पंचवीस इंटू शंभर कर बरं.
दोनशे एक.
एकदा मार भरत चिटक.
सांगू आपण काय आलं आपल्याकडे, सांग भाऊ.
नाही, काय नाही बोलू शकत नाही, भूक लागली.
आता आम्ही दमलो आहे खूप.
इथं आकाश बोगाडेने पैशांचा घोळ केलता.
कोकाटेनी नाही रे, शेवाळेनी.
शेवळ्याने केलता बाबा.
सॉरी, आकाश शेवाळेने.
हे आमचे आकाश शेठ कोकाटे, यांच्याकडून कधीच कोणता घोळ होत नाही.
ही आमचे डिझायनर आहे, डिझायनर,
डिझायनर नाही ते आमचे.
आधारस्तंभ, मार्गदर्शक.
हे जे दिसतंय ना मंदिर, हे कसं सजवायचं हे यांच्या मास्टर माइंड कल्पनेतून येतं.
हे तुम्हाला थोडं मास्टर माइंड.
झूम करू आपण इकडे.
गाईज, आता आमच्या भजनाची प्रॅक्टिस चालू आहे. हे आमचे ढोलक ढोलकीकार, हे आमचे सल्लागार, पेटी पेटी वादक,
भजन करा ना आणि भजन प्रॅक्टिस करा ना, भजनाची प्रॅक्टिस. ढोलक कार, ढोलक कार, ढोलक कार मध्ये येत.
ढोलककार.
त्याला
बंद कर भाई, बंद कर, पहिले ब्लॉग बंद कर.
बरोबर.
थांबलोय ना मध्ये म्हणून म्हणलं.
आज एक लय स्टोरेज आहे आपल्याकडं,
कट करता येतं.
किती स्टोरेज आहे?
दोनशे छप्पन.
पाचशे बारा बोलणार होतो, परत चेक केलं चौदा आहे म्हणून कर बंद. बड्डे एक उद्या.
इतना भी नहीं सच बोलना था. हे असं असं असतं ते.
कसं असतं
हे लय लांब आहे, असं पाहिजे.
ते? बारीक आहे ते, दोरी नाही पाहिजे रे त्याला. चल ना, एखादं गाणं घेऊ. श्रीराम बेटे है.
जानकी को घेऊन.
जानकी निम्मे निम्मे दर्शन देत श्रीराम बसले.
<laughs> सॉरी सॉरी, थांब थांब. हळदी कुंकू घेऊन हाती अंबाबाईला विनवू किती, देवीला अंबाबाईला, देवीला आईला मळवट भरवान बाई, सोसन गारवा
अरे टोन कुठं तू चाललं कुठं वाचत
ऐक ना,
गार डोंगराची हवा.
ते नुसतं वाचायचं नाहीये भाई. ते इकडे इकडे हा ना, चल हे वाच.
काय आता त्या सरांनी उभा केला बेंचवर, यार वाच ते वाच पुस्तकातलं. पेटवशील तू ते सगळं.
एवढं सगळं का बाहेर आणलंय मला तेच कळत नाही.
डोंगराची हवा लागली त्याला.
बारा वाजेपर्यंत कार्यक्रम.
गाडी पेटवची सोडून ते धूप पण पेटून टाकला.
अनर्थ होणार आहे, अनर्थ.
गाडी पेटवायची सोडून नाही, विझवायची.
विजवायची.
ए यार, लाव ना भाई अगरबत्ती.
टॅलेंट आहे भाऊ, टॅलेंट.
आम्ही चाललो होतो अण्णा बनसोडे यांच्या निवासस्थानी ह्यां- ह्यांना
दुसऱ्या निवासस्थानी.
दुसऱ्या निवास
आपल्या प्रकट दिनाचा निमंत्रण द्यायला. तर अं, आम्ही बुकेवाला शोधतोय पण बुकेवालाच भेटेना.
कुठं रे बुकेवाला?
त्यांची आता सध्या निवड झाली उपाध्यक्षपदी विधानसभाच्या, त्याच्यामुळे आम्ही त्यांना कॉंग्रॅच्युलेशन
छोटासा बुके.
काँग्रेस.
कॉंग्रॅच्युलेशन पण करणार आहे त्यांना आम्ही.
शुभेच्छा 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 देणार आम्ही.
शुभेच्छा शुभेच्छा पण देणार आम्ही त्यांना. तर भेटूया डायरेक्ट अण्णांच्या घरी.
तर काय भेटाना कुठं येतो
आम्ही चौक फिरतोय पण काय बुके भेटेना.
तुपे कॉन्टॅक्ट फिरव थोडीशी.
कॉन्टॅक्ट फिरवतो पे.
ज्याला सांगितलं त्यालाच फोन करतो आता काय.
तोच कॉन्टॅक्ट फिरवायला सांगणार.
Hello, अरे इकडे तो बुकेवाला आहे, त्याच्याकडनं मी
You can see this horrible persons.
Very much hot here,
कुठे पण
Very much hot and I am too hot.
very much hot, very much.
कुठलं बुकेवाला?
चल चल मी सांगतो, चल वाची.
इथं पण बुकेवाला नाहीये,
मी काय म्हणतो, अण्णाच्या ऑफिसवर एखादा बुके पडलेलाच असेल ना.
तिकडेच घेऊन येऊ.
होय गाईस, बुके भेटले नाही.
गाई नाईस बुके भेटला ना.
या तुम्ही पण या. ब्लॉग ब्लॉग वाले, ब्लॉग वाले
थांब थांब मला येऊ दे. तर इथं बघू शकता आम्ही बुके भेटला आम्हाला.
आ गया. नाही विचार करू मला पण घेत.
ब्लॉग मध्ये येतो तो भाऊ, ब्लॉग मध्ये काय
सेलो टेप लावलाय राव, काय आंबा कुठली ते पण सेलो टेप लावलाय रे.
नकली नकली आंबा आहे आप्पा.
हे बघ, अरे खालचा चमकतोय का नाही?
नकली आहे तो, चमकतोय किती.
हा चमक, हा नाही चमकत. सेलो टेप मारलाय भाई.
अरे हुशार आहे ऋषी तू.
मोरवाडीत नाही राहत मी, श्रद्धात राहतो.
व्हिडिओ नको काढू. आमचं डेकोरेशन आपण
हे अरे सगळं दाखवायचं नसतं मोबाईल.
अरे ब्लॉग आपला कार्यक्रम झाला येणार रे.
असंच करायचं आपल्याला. काय मागचं पण नाही ना.
व्लॉग व्लॉग हम्म अण्णा म्हणलं येतो.
त्याचा कार्यक्रम आहे, तर त्याच्या देणगीसाठी आलो. किती तारखेला म्हणा? एकतीस तारखेला, गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी.
बापू दोन शब्द बापू.
श्री स्वामी समर्थ.
तीन झाले.
कुठं आलो आपण?
दोन शब्द का?
हा
Thank you.
दोन झालं आता कुठं आले सांग.
आम्ही आले बघा तिथे कचरा डेपो.
लेफ्ट लागेल सरळ ना रे.
मंडळाचं बजेट वाढल्यामुळे मंडळ सगळ्यांना कपडे शिवतोय.
मंडळ नाही शिवते,
शिवी शिवी नको देऊ.
मंडळ नाही शिवते.
अरे ब्लॉग ब्लॉग मध्ये हवा होईल ना आपल्या मंडळाचं.
हो, धक्क्याला लावशील मंडळ.
बिग नको करू भाई.
ब्लॉग मध्ये हवा होईल ना आपल्या मंडळाची.
मंडळ आधीच धक्क्याला लागलेले.
तुझे व्लॉग एक तर व्हायरल होतात, चुकीचे हे जातील लोकांना.
कुत्र्याचं डायरेक्ट गार्डन कुत्र्याची मांजरी.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण आपण सकाळी सत्यनारायणची पूजा ठेवली आहे आणि संध्याकाळी कीर्तनाचा कार्यक्रम आहे, तर त्याच्या देणगीसाठी आलो.
تكنولوجيا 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 تكنولوجيا.
टेक्नॉलॉजी أشهد انها أشهد انها تكنولوجيا. याचा बी मार खाल्ला.
तू तुला तू कोणाला दिले पैसे?
याचा बी मार खाल्ला.
का गोल फोटो आलाय तुझा माहितीये का? बघू
बघू, इथं इथं दाखव आपल्या तो माणूस पण येणार झाड छाटायला.
हा, ते झाड छाटन, तू फोटो काढ.
ठीक आहे,
संध्याकाळी छापायला जाऊ.
आणि उद्या आपल्याला वर्गणी मागायला जायचं एक ठिकाणी.
एक ठिकाणी.
एक ते
किंग सुजल.
कुठे
पिंपरी गाव.
आरटीओ ला गेलोय.
नाही नाही
आरटीओ ला जायच्या आधी इकडे नेलंय, पोतं घेऊन आले.
कुठे इम्पॉर्टंट आहे भाऊ, काय झालं तरी कुठे जायचं ना ते पोतं घेऊन जायचं.
त्याला कुठे नाही.
नाहीतर मग माझं काय खरं नाही.
तिकडे गेलेलो वर्गणीला पिंपरी गावात.
पिंपरी गावात वर्गणी मागेले पहिलं कुट्टीचं पोतं घेऊन जायचं.
कुट्टी इम्पॉर्टंट आहे.
वर्गे कुट्टी भरायची, कुट्टी भरायची, मग वर्गणी जायचं.
मिसळ खायला जाऊ नको जाऊ.
कुठं कुठं होय?
मिसळ खायला.
मिसळ खायला गेले तरी कुठे?
कापसे बंधूंचं निसर्ग मिसळ.
निसर्गमय. निसर्गमय निसर्ग मिसळ.
तिथं पण आपलंच आहे.
काय डायलॉग काय टाकला होता तिकडे? आपलंच आहे.
आपलंच आहे. टेबलच नाही मिळालं. सांगतच नाही आपली ओळख.
नाही, सांगायची गरज नाही. भाऊचं प्रेम एवढं आहे, फार अर्ध्या रात्री आलं माप घ्यायला.
हाँ, बड़ा रहेंगे तो चलेगा.
छोटा नाही चाहिए.
पैसे बिशे.
ये भाई है मेरा बड़ा. हाँ.
सगळा भाई.
ठीक से ले भाई.
सगळं.
बघा भाई.
हे बोल की तू
सुजल सुजल बोलला रे.
Thirty one.
मध्ये सगळे रेकॉर्ड होते नकुल.
ब्लॉग मध्ये रेकॉर्ड होतं यार, असं नका बोलू.
होऊन दे भाई, कुठं कोण व्ह्युअर्स आहेत त्याच्या चॅनलला?
हा? जाऊ दे तुझ्या. ती हटाई निघाली, ती निघाली ना, तसंही कोण बघतंय.
I don't care.
त्याला जास्त मांडीत लूज नको ठेवू म्हणा, आपलं जास्त.
जास्त लूज नको ना, जास्त
हलू नको सुजल.
अरे
चूक ना भाई.
तू तू
आले ना खांदा सरळ कर.
पुष्पा झाले.
नकुल नकुल व्हिडिओ काढतोय तू काय.
तू नको खाली बघू, तू वर बघ, नाही तर तू तुझ्या तोंडात.
रुको, वो बोलेगा मुझसे, बोल बोल.
तू खाली नको बघू, नाही तुझ्या तोंडात तोंड बंद कर.
सरळ बघ, सरळ बघ.
खा, रिलॅक्स ठेव ना खांदे.
त्यांचे एकदम सगळे हप्ते जात असतात ना सगळे.
हाईटच्या पत्र्याच्या वरती जाईल हाईट.
इथे लाव ना.
ही पॅक आहे एक किलो, ही डायरेक्ट पॅकिंग आणणार.
मग आणि
कस्तुरी मेथी ही मोठी होती.
अरे टाईट कोणी सांगितलं होतं? त्यांनी टाईट सांगितलं होतं.
अरे निरमा आपण आपण टाईट आणलं ना, आपण ब्रँड पाय ना, आपण लोकल नाही ना, स्वस्त भेटते म्हणले मोठंच आणणार ना.
हे बघ. चांगलं.
खरंय खरंय
निरमाच्या पेक्षा अर्ध्या किमतीत जर टाईट भेटत असेल तर काय हरकत आहे?
खरंय.
खरंय खरंय. मग
हे हे पण क्वालिटी.
अरे सगळे भाऊ ऑर्गॅनिक आणलंय हे, हे बघ सगळं ऑर्गॅनिक, लोकल नाही. स्वामींसाठी हे हे बघ मधाची डबी पण आणली ती घरी.
आणि हे लिक्विड कशाला?
अरे माझ्या घरी आले लावडे ते तुझ्या इथे काय पण काढू नको.
अरे कपडे.
हे बघ. हे सामान बिमान काढून दिलं तो आई घालं.
आता हे ठेवलंय असं म्हणलं.
अरे अरे पिशवीच नव्हती आम्हाला तिकडं, या आधी घरून पिशवीच आणली.
खरं खरं रुपेश तुझं.
तरी राजवाडी काय गरम मसाला हे आता आहे ना, फक्त कांदा लसूण मसाला, गोडा
रुपेश रुपेश कोण?
अरे लय काय राहिले अजून.
मसाला आणि ना पन्नास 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 ग्रॅम फक्त राहिले.
अरे तिळच होणार आहे एक दोन हजाराचं.
काय राहिले दोन हजारचा?
सर लावून टाकले.
तिळ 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 चावी काढ, चावी काढ, चावी कुठे?
हे रॉफ आहे, हे म्हणजे मार्बलचं ऍसिड थोडक्यात. काय काय डाग निघून जाते ना.
मला एक पांढरं पांढरं नवीन मार्बल दिसणार बाई.
डायरेक्ट पांढरं पांढरं.
आणि पेंट कुठं मारायचं वरती?
त्या छताला मारायचं.
भाऊ सर भाऊ आम्ही दोन शब्द.
म्हण ना आता दोन शब्द. तुझे काम कर.
क्या बढ़िया था गुरु.
गाडीला पाणी लागलं. ए आणून दे. अरे पाय घसरते वर.
ए तो फ्लॅग do.
ए झेंडा काढतो झेंडा.
आपल्याकडे आहे ना. ए अबे,
फेकला इथंच पडला.
जाऊ दे सोड.
एक पण काम दडवत नाही त्याकडनं, एक पण काम.
हा ना. तुपे काय कंटेंट आहे का?
तू पेला घ्या जातो मी. तू पे काय कंटेंट आहे का?
आम्ही नुसतं आम्ही नुसतं बोलतोय ते कंटेंट घेतोय.
हा
अरे इथं गोष्टी घडतात. चल रे.
आता स्वतः स्वतःला जातो. हा हो, आमचा बिनकामाचा व्हिडिओग्राफर.
नुसतं फक्त स्वतःच हातवारे करतो, स्वतःच सगळं करतो आणि असं दाखवतो मी लय कंटेंट गोळा करतोय.
लय लय काम केलं मी आज.
इथं आमचा गाभारा आहे देवाचा. ह्याच्यातलं पाणी काढायची काही गरज नव्हती, तरी या माणसाने डबल पाणी काढलेलं आणि आता डबल पाणी काम करायला लागणार आहे तिथे.
पाणी काढले यांनी परत पाणी घातलं.
ते पाणी काढायची काही गरज नव्हती, पाणी का काढलं? पाणी का काढलं त्याच्यातलं?
स्वामींची सेवा करावी म्हणलं.
अरे स्वामींची सेवा पण डबल काम झाले, परत पाणी झाले त्याच्यात.
अर्धी साफसफाई झाली आणि पाणी काढायची काही गरज होती?
बसा परत पाणी काढा चला.
गाईस, अफाट प्रयश प्रयत्नांनंतर काय डब्बा काय उघडा ना.
गावलेलं आहे अशा प्रकारे.
अफाट प्रयत्नांनंतर काय डब्बा उघडा ना. हा उघडला उघडला. तुम्ही बघू शकता आता पेंट आहे ह्याच्यामध्ये. आमचा पेंटर आक्या, पेंटर आक्या.
याच्यात अंगावर सांडतो.
फ्रायडे.
थांब रे, काय नव्हत. हा आक्या पेंटरचा पेंट आहे तो.
नाही राव, मी एवढंच घेतलं याच्यात कुठं उडलंय?
अरे ते तू असं केलं ना.
ते उडलं थेंब तुझ्या आईचं.
असं नाही केलं.
Like share.
तू असंच कर, तुझ्या आईला काय काम करू नको तू.
अरे आता आलोय ना बाबा. काय केलं तू येऊन? किती वाजता आला?
मी तीन वाजता आलोय.
हा.
मी आतलं सगळं पाणी काढलं, ह्यांनी परत पाणी घातलं आतमध्ये
पाणी काढलं? कुठलं पाणी आपलं?
गाभाऱ्यातलं. परत मग मी वरचं पेंट घासलं.
मागचं ते नाल्यात कामाला होता तो पाणी काढत होता.
ही ते पेंट.
हे अथर्व मीट आपला व्हिडिओग्राफर बिनकामाचा.
कुट्टी किंग सुजल.
त्याला मी विच- उद्या ते फोटो ठेवून या.
पिंपरी गाव.
म्हणलं उद्या मी जाणार आहे पिंपरीत, ठेवून येतो. म्हणलं, पिंपरीत का जाणार आहे? कुठे आणायला?
आपलं रोजचं काम आहे.
आपलं रोजचं काम आहे बाबा, करायला लागतं तेवढं.
गोट्यात झोपावं लाग.
कुठे नाही आणले तर झोप गोट्या झोपायला लागते.
ही जी बिनकामाची लोक आहेत ना, हा जो व्हिडिओ काढतोय, हा जो साऊंड घेऊन आलाय,
हा.
दाढी
काम ना धामाची जी कामं करतात
ते ते पेंटिंग
तो
त्यांना काम करू.
सोडून हे बोलायचं डायलॉग, कारण की त्यांनी कॅमेरा काढला.
दाढीनी मंदिर घासणार आहे. थांब थांब थांब, ते दाढीनी मंदिर घासणार आहे.
झाला का असून मंदिर? झाला का? तुला ते पण नाही माहिती की मंदिर घासलं का नाही झालं. अरे हे लक्ष दे रे.
ते ह्याला डाग पडताय.
कशाला त्या ब्राऊन याला.
पुसले जातील ते.
अरे जातील निघून ते यार, थिनर लावलं की. तुला ज्या गोष्टीमध्ये माहित नसतं त्या गोष्टीमध्ये ओपिनियन नसतं द्यायचं.
नाही नाही, ऐक ना. होय, टाकून ठेवा आणि भर.
ओपी
हेच करत बस.
एवढं काय नव्हतं बोलायचं.
तू बोलला मी राहिलो नाही बोलता, असं कसं होऊ शकतं?
राहिलो नाही बोलता. तुम्ही दोघं काहीतरी काम करता.
बादल्या नाही तरी तेवढे.
नाही माहिती, नीट करावं लागेल. काय माहिती.